सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय?
पाऊस पडेल काय?
शाळेभोवती तळे साचून
शाळेभोवती तळे साचून
सुट्टी मिळेल काय?
सुट्टी मिळेल काय?
सांग सांग भोलानाथ,
सांग सांग भोलानाथ,
पाऊस पडेल काय?
पाऊस पडेल काय?
भोलानाथ दुपारी आई झोपेल काय?
भोलानाथ दुपारी आई झोपेल काय?
लाडू हळूच घेताना आवाज होईल काय?
लाडू हळूच घेताना आवाज होईल काय?
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ,
सांग सांग भोलानाथ,
सांग सांग भोलानाथ,
पाऊस पडेल काय?
पाऊस पडेल काय?
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
भोलानाथ भोलानाथ खरं सांग एकदा.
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 आठवड्यातून रविवार येतील काय रे तीनदा?
आठवड्यातून रविवार येतील काय रे तीनदा?
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ,
सांग सांग भोलानाथ,
सांग सांग भोलानाथ,
पाऊस पडेल काय?
पाऊस पडेल काय?
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
भोलानाथ उद्या आहे गणिताचा पेपर.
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 पोटात माझ्या कळ येऊन दुखेल काय रे ढोपर?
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 भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ,
सांग सांग भोलानाथ,
सांग सांग भोलानाथ,
पाऊस पडेल काय?
पाऊस पडेल काय?
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ चॉकलेट मिळेल काय?
भोलानाथ भोलानाथ चॉकलेट मिळेल
तुम्हाला मिळणार आहे हा चॉकलेट. भोलानाथ भोलानाथ चॉकलेट मिळेल काय?
भोलानाथ भोलानाथ चॉकलेट मिळेल काय?
आभाळातून वेफर्सचा पाऊस पडेल काय?
आभाळातून वेफर्सचा पाऊस पडेल काय?
आभाळातून वेफर्सचा पाऊस पडेल काय?
आभाळातून बेपत्ता पाऊस पडेल काय?
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ जादूचा शंख मिळेल काय?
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 भोलानाथ परीसारखे पंख देशील काय?
भोलानाथ परीसारखे पंख देशील काय?
भोलानाथ भोलानाथ
भोलानाथ भोलानाथ
सांग सांग भोलानाथ
सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय?
पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय?